पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांप्रती यावेळी सहवेदना व्यक्त करण्यात आली. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर पहिल्यांदाच झालेल्या रालोआच्या या बैठकीत हर हर महादेवच्या घोषणांनी पंतप्रधानांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. रालोआच्या नवीन खासदारांची पंतप्रधानांना ओळखही करून देण्यात आली. पंतप्रधानांनी यावेळी रालोआच्या सर्व खासदारांना मार्गदर्शन केलं. सरकारच्या कामाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन केलं, असं शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी माध्यमांना सांगितलं. संसदेत ऑपरेशन सिंदूरवरच्या चर्चेतली विरोधकांची भूमिका स्वतःचंच नुकसान करणारी आहे. त्यांचा खरा चेहरा जनतेपुढे उघडा पडला आहे. सर्व घटक पक्षांना एकत्र राखल्याबद्दल त्यांनी गृहमंत्री अमित शहा यांचं कौतुकही केलं, असं म्हस्के यांनी सांगितलं. गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग तसंच इतर प्रमुख मंत्री आणि रालोआतल्या घटक पक्षांचे वरिष्ठ नेते बैठकीला उपस्थित होते. ऑपरेशन सिंदूरनंतर रालोआच्या संसदीय मंडळाची ही पहिलीच बैठक होती. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
या विशालचं ना सारं बरोबर चालतं,
काल त्याच्या बँक अकाउंटमध्ये पंधरा हजार रुपयांचा फ्रॉड झालाय माहितीये?
पण त्याला कोणतंही टेन्शन नाही बघ.
टेन्शन का? माझी काहीही चूक नव्हती. तरी फ्रॉड झाल्यावर मी लगेच बँकेला कळवलं. आरबीआय सांगते, जर तुमच्या अकाउंटमधून कोणी फसवून पैसे काढले असतील तर बँकेला लवकरात लवकर कळवा. तीन दिवसांच्या आत कळवलं तर काहीही नुकसान नाही. जितका उशीर कराल तितकं जास्त नुकसान. आणि ऐक, सारं चालत नाही, बरोबर चालवावं लागतं. आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर ते भरवीर इथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाला जोडणाऱ्या मालवाहतूक मार्गिका प्रकल्पाला आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. प्रकल्प आखणी आणि भूसंपादन प्रक्रिया राबवण्यासाठी देखील मंत्रिमंडळानं मान्यता दिली. महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरण दोन हजार पंचवीस जाहीर करायचा निर्णय देखील मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अतिरिक्त जमिनींचा व्यापारी तत्वावर वापर आणि सुधारित धोरणाला देखील राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. कुष्ठरुग्णांसाठी कार्यरत स्वयंसेवी संस्थांच्या अनुदानात वाढ करून हे अनुदान दोन हजार रुपयांवरून सहा हजार करण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीत घेण्यात आला. नागपूर विणकर सहकारी सूतगिरणीच्या एक हजार एकशे चोवीस कामगारांना पन्नास कोटींचं सानुग्रह अनुदान देण्यासाठी मंजुरी देऊन यासाठी सूतगिरणीच्या जमीन विक्रीतून निधीची तरतूद करण्याचा निर्णय घेण्यात आला. राज्य शासनाच्या छोट्या चिंचोळ्या आकाराच्या बांधकामाला अयोग्य, उपयुक्त आकार आणि सुलभ पोहोचमार्ग नसलेल्या किंवा लँड लॉक्ड स्वरूपातील भूखंडांच्या वितरण धोरणाला देखील आज मान्यता देण्यात आली.
कबुतरांचे जीव वाचवणं आणि पर्यावरणाचं रक्षण करण्यासह नागरिकांचं आरोग्य सुरक्षित ठेवणं या तिन्ही बाबी महत्त्वाच्या आहेत. कबूतरखाना अचानक बंद करणं योग्य नाही. कबूतरखान्याबाबत घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी करताना पर्यायी उपाययोजना करण्यात याव्यात, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात कबूतरखान्याच्या प्रश्नासंदर्भात बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. कबूतरखाना परिसरात कबुतरांच्या खाद्यपुरवठ्यावर निर्बंध आल्यानं त्यांच्यावर उपासमारीची वेळ ओढवू नये यासाठी पर्यायी व्यवस्था पूर्ण होईपर्यंत महानगरपालिकेनं कबुतरांना नियंत्रित खाद्यपुरवठा सुरू ठेवण्याचे निर्देश दिले. कबुतरांच्या देखभालीसह नागरी आरोग्यावर विपरीत परिणाम होणार नाही यासाठी कोणत्या वेळेत खाद्यपुरवठा व्हावा आणि कोणत्या वेळेत नाही याबाबत नियमावली तयार करण्यात यावी. शहरात विविध ठिकाणी कबुतरांच्या मोठ्या संख्येमुळे श्वसनविषयक त्रास, विष्ठेमुळे होणारं प्रदूषण आणि सार्वजनिक स्वच्छतेच्या समस्या निर्माण होतात. परंतु याबाबत कबूतरखान्याच्या आरोग्यविषयक दुष्परिणामांचा वैज्ञानिक पद्धतीनं अभ्यास करणं आवश्यक आहे. त्यासाठी संबंधित तज्ज्ञांच्या मदतीनं अभ्यास अहवाल तयार करावा. कबुतरांच्या विष्ठेचं योग्य व्यवस्थापन करणं आवश्यक आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.